तर जॉईन पर्यायाच्या तिथं एकोणतीस, एकोणसाठ, एकोणनव्वद, एकशे एकोणीस, एकशे एकोणसाठ आणि एकशे नव्याण्णव पैकी तुम्हाला जी सोयीस्कर वाटते ती सहयोग राशी निवडायची आहे आणि ती पाठवून यूट्यूबच्या ह्या काय म्हणतात त्याला थेट प्रक्षेपण सेवेला आर्थिक हातभार लावायचा आहे. जसं आपण टी व्ही रिचार्ज करतो, मोबाईल रिचार्ज करतो किंवा प्रवासादरम्यान टोल रिचार्ज म्हणा ना, थोडक्यात काय असतं ते आपलं आजकाल कुठलं समोरच असतं ना ते, तर ते आपण रिचार्ज करून ठेवलेलं असतं जेणेकरून आपल्याला टोल नाही का नाकारला जाऊ नये आणि दंड पडू नये. तसंच यूट्यूबने देखील ही जी थेट प्रक्षेपण सेवा आपणास पुरवलेली आहे त्या बदल्यात एक त्यांचा धन्यवाद म्हणून त्यांना काय म्हणतो त्याला आर्थिक सहाय्य म्हणून आपण त्या जॉईन पर्यायात जाऊन जे काही सांगितलेले आता एकोणतीस, एकोणसाठ, एकोणनव्वद, एकशे एकोणीस, एकशे एकोणसाठ आणि एकशे नव्याण्णव असे सहा पर्याय दिलेले. त्या पर्यायापैकी एक पर्याय निवडा आणि त्यांची सहयोग राशी जमा करा. तसेच कोणाला काही तांत्रिक अडचण आली तर हा स्कॅनर आहे, तरी देखील नाही जमलं तर खाली गुगल पे नंबर आहे चौऱ्याण्णव एकवीस चौतीस झिरो नऊशे अठ्ठेचाळीस, याच्यावरती देखील तुम्ही सहयोग राशी पाठवून सहाय्य करू शकता. बावीस तारखेला पहिली सहयोग राशी आलेली आहे. अशा सर्व सहयोग राशीची एकूण जी काय बेरीज येईल ती एकवीस तारखेला यूट्यूबच्या त्या जॉईन पर्यायामध्ये भरण्यात येईल. शक्तीपीठ महामार्ग बाधित शेती बचाव कृती समिती जिल्हा सांगली, शक्तीपीठ महामार्ग रद्द करा. होय म्हणणारे छत्तीस टक्के, नाही म्हणणारे चौसष्ट टक्के. पटपट पटपट स्थानिकला शेअर करा. फक्त तेहतीसच लोक जॉईन झालेले, म्हणजे मतदान केलेले. आणखीन जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना मतदानामध्ये भाग घेता येईल आणि त्यांचं मत त्यांना कळवता येईल.
सहयोग राशी देणाऱ्यांमध्ये शिरीष उडगे असतील, बालाजी मुळे असतील, विनायक कुलकर्णी असतील, रविकांत पतंगराव असतील, एस डी वादनकर असतील, मनोहर काळे असतील, चैतन्य शिंदे असतील, प्रवीण कांबळे असतील, ए खटके असतील, निलेश हागीर असतील, नागपूर गोवा ईमेल I D असेल, विजय जोशी असतील, शुभम छल्लाने असतील, सुरेश मंडल असतील, lifestar O P, Mallikarjun one two three, Akash Kamble, Mahendra Metkari, Krishna Nagale, Rajesh Sangde, Jumma Konde या सर्वांचं फार फार धन्यवाद. आपणा सर्वांकडून इतरांना देखील प्रेरणा मिळो. राहिली गोष्ट, आज आहे जागतिक पर्यटन दिन. पर्यटन म्हटलं की बऱ्यापैकी शांततेची भाषा, कारण का लोक फक्त आणि फक्त आनंद किंवा एन्जॉय करण्यासाठी आलेले असतात आणि सगळ्यात शाश्वत आणि जबाबदारीचा उत्पन्नाचा पर्याय तर जागतिक पर्यटनाच्या.